नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. श्री साई मंदिर कलशरोहण व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. पुणे जिल्ह्यातील वाडेबोलाई साई सहवास सोसायटी येथील श्री साई मंदिराचा कलशरोहण व प्राणप्रतिष्ठा सोहळा मिती भाद्रपद 4, 27 व 28 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण श्री संभाजी महाराज सद्गुरू जोमवाशी संस्था देवाची आळंदी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
क्षेत्रपालाय नमः.
दादा, एक मिनिट सर.
थोडा पाणी. क्षेत्रपालाय नमः. बिल्डिंगच्या बाहेर जायचं, तिथं नेऊन ठेवायचं, हातपाय धुवायचे.
या सोहळ्यात बुधवारी दुपारी 4:30 वाजता श्री साईबाबांच्या मूर्तीची ग्रामप्रदक्षिणा घालून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गुरुवारी पुण्य हवाचन, मातृकापूजन, होम हवन श्री विलास वडगुले, श्री अभिजित भांडवलकर, श्री शशिकांत गोरडे, श्री सादर कांबळे, श्री सुयश कामतकर स्थापित देवता हवन मूर्ती स्तंभन्यास, मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी हरिभक्तपरायण श्री संभाजी महाराजांचे सुश्राव्य कीर्तन झाले. या सोहळ्याचे आयोजन श्री विलास वडगुले, Shriram developers and builders, Sai Sahwas society यांच्यातर्फे करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, पुणे जिल्हा विभागीय संपादिका Monika Wagh, Active Marathi News channel, Pune.